नमस्कार, मी प्रणया. महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील सध्याच्या पावसाच्या स्थितीबद्दल जाणून घेऊयात. सध्या कोकण, मुंबई, ठाणे आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक आहे. अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळतोय, ज्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत आणि काही ठिकाणी वाहतुकीवरही परिणाम झालाय. जालनाच्या बदनापूर तालुक्यात बाजार वाहेगाव इथं अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. जालना जिल्ह्यात काल दिनांक सत्तावीस मे रोजी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास बदनापूर तालुक्यातील बाजार वाहेगाव इथं जोरदार वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे बाजार वाहेगाव इथं शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे सरकारनं या सर्व नुकसानींचे त्वरित पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना योग्य आर्थिक मदत करावी अशी मागणी बाजार वाहेगाव येथील शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे शेगाव तालुक्यात हाहाकार उडालेला आहे. विद्युत खांब कोसळली आहेत, झाडं उन्मळून पडलेली आहेत. मागील आठवडाभरापासून बुलढाणा जिल्ह्यातील विविध भागांमध्ये कोसळणाऱ्या मान्सूनपूर्व पावसानं नागरिकांची, शेतकऱ्यांची अक्षरशः दणादण उडाली आहे. दररोज संध्याकाळी कुठं ना कुठं मुसळधार पावसाची हजेरी लावत असल्यामुळे उन्हाळी शेती पिकं आणि फळबागांना मोठा फटका बसतोय. यामध्ये मंगळवारी संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत शेगाव तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे आणि सुटलेल्या सुसाट वाऱ्यामुळे या भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. शेगाव ते वरवट मार्गावरती असलेल्या कालखेड, अळसू, झाडेगाव या शिवारात अनेक झाडं उन्मळून पडली होती. यामुळे रात्री या भागात वाहतूक विस्कळीत होण्याच्या घटनाही घडल्या. दुसरीकडे या भागातील विद्युत पुरवठा करणारी इलेक्ट्रिक खांब कोसळल्यानं अनेक गावं रात्रीपासून अंधारात आहेत. मे महिन्यातच पूर्णा नदीला पूर आलाय. पूर्णा नदीला पूर आल्यानं परिसरातील नागरिकात आनंदमय वातावरण आहे. पश्चिम विदर्भाची जीवनवाहिनी समजली जाणारी पूर्णा नदी यंदा मे महिन्यातच प्रवाहित झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अमरावती, अकोला, वाशिमसह बुलढाणा जिल्ह्यात बरसत असलेल्या पावसानं पूर्णा नदीला आज मोठा पूर आला. मे महिन्यातच पूर्णा नदीला पूर आल्यानं बुलढाणा जिल्ह्यातील जाणाऱ्या या नदी परिसरातील नागरिक आनंदित आहेत. संग्रामपूर तालुक्यातील खिरोडा गावाजवळ असलेल्या पुलावर पूर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. मात्र मे महिन्यातच पूर आल्यानं उन्हाळा की पावसाळा असा प्रश्न निर्माण झाला. धुळे जिल्ह्यातील आर्णी गावात अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळालाय. घराचे पत्रे उडालेत, अन्नधान्य भिजलेलं आहे. शेतकऱ्यांचं मात्र मोठं नुकसान झालंय. धुळे शहरासह तालुक्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे धुळे तालुक्यातील अळणी गावात चार घरांचे पत्रे उडून गेलेत. घरातील अन्नधान्य भिजल्यानं मोठं नुकसान झालंय. कालपासून संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण होतं. संध्याकाळी ढग दाटून आले आणि जोरदार वाऱ्यासह आज पहाटेच्या पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक भार ओढावलेला आहे.
धुळे तालुक्यातील अरणी गावातील गणेश भिल, बन्सीलाल भिल, शामराव भिल आणि नंदू भिल यांच्या घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घराची पत्र या वादळात उडून गेलेली आहेत. या घरांमध्ये साठवलेलं अन्नधान्य आणि इतर संसार उपयोगी सामान पावसामुळे पूर्णतः भिजलेलं आहे. वादळी वाऱ्याचा जोर इतका होता की उडून गेलेली पत्रे जवळपास शंभर ते दोनशे मीटर अंतरावरती जाऊन पडलेत. याशिवाय गावात आणखी एका झोपडीवर झाड कोसळल्यानं त्या झोपडीतील सगळ्या वस्तूंचं नुकसान झालंय. सुदैवानं झोपडीमध्ये कुणीही उपस्थित नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती गावकऱ्यांनी यावेळी दिली आहे. बुलढाण्यात पुराच्या पाण्यात सत्तर वर्षीय व्यक्ती वाहून गेलाय. गावकऱ्यांसह प्रशासनाकडून व्यक्तीचा शोध सुरू आहे. बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यात काल रात्री मुसळधार पाऊस झाला. यामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आला असून घारोड शिवारामध्ये काल संध्याकाळी आलेल्या पावसामुळे नाल्याला पूर आला. अशातच पाण्याचा अंदाज न आल्यानं दुचाकीवरून येणारे दोघं जण पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली आहे. त्यापैकी राहुल इंगळे या तरुणाला पोहता येत नसल्यानं तो पोहता येत असल्यानं तो बचावलाय. मात्र सत्तर वर्षीय धोंडोजी इंगळे हे पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. रात्रभरात पाऊस सुरू असल्यानं त्यांच्या शोध कार्यासाठी अडथळा निर्माण झाला होता. मात्र आज सकाळपासून गावकऱ्यांसह पोलिसांकडून धोंडूजी इंगळे यांचा शोध सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून कल्याण, डोंबिवली आणि आसपासच्या परिसरात पावसाचे ढग दाटलेले आहेत. काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलंय. कल्याण स्टेशन परिसरातील रस्त्यावर आणि डोंबिवलीतील एम I D C परिसरातील पोस्ट ऑफिसच्या आवारातही पाणी साचल्यामुळे हवामान विभागानं पुढील तीन दिवस महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा आणि पुण्याला रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय, तर इतर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. कल्याणमध्ये सध्या पावसाची रिपरिप सुरू असून हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढील काही दिवस नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. अवकाळी पावसामुळे शेती मशागतीची कामं थांबलेली आहेत. खरीप पेरणी लांबणीवरती जाणार आहे. मागील पंधरा दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस सतत कोसळत आहे. यामुळे मे महिन्यात होणारी शेती मशागतीची कामं पूर्णपणे रेंगाळलेली आहेत. घाटाखालील बहुतांश तालुक्यात पन्नास मिलीमीटरपेक्षा जास्त अवकाळी पाऊस कोसळले कोसळला असल्यानं शेती ही ओलीचिंब झालेली आहे. याशिवाय दररोज कुठे ना कुठे वीज कोसळून जीवितहानी होण्याच्या घटना समोर येत असल्यानं शेती मशागतीच्या कामांचा खोळंबा झालाय. तर काही ठिकाणी शेती मशागतीची कामं झालेली होती, त्या शेतकऱ्यांना आता पुन्हा मशागतीची कामं करावी लागणार आहेत. यामुळे शेगाव, जळगाव, जामोद, संग्रामपूर, खामगाव, मलकापूर आणि नांदुरा या तालुक्यामध्ये जून महिन्याच्या सुरुवातीला होणाऱ्या पेरण्या लांबणीवर पडणार आहेत. भिवंडीमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळतेय. एक दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाची जोरदार बॅटिंग आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली.
नवी मुंबईमध्ये झालेल्या अवकाळी पावसाचा चांगलाच फटका हा एपीएमसी मार्केटमधील व्यापाऱ्यांना बसलाय. एपीएमसी मार्केटमधील फळ मार्केटमधील बरीच फळं या पावसामुळे खराब झाली, त्यामुळे ती खराब झालेली फळं फेकून दिल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान या पावसात झालंय. एक तासाच्या पावसानं भिवंडीकरांचे चांगलेच हाल झालेले आहेत. भिवंडीत बुधवारी दुपारी मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. एक तासभर कोसळलेल्या मुसळधार पावसानं भिवंडीकरांचे हाल झाले. शहरातील अनेक सकल भागांमध्ये पाणी साचलं होतं, तर काही नागरिकांच्या घरात गटारीचं दूषित पाणी शिरल्यानं मनपा प्रशासनाचा नाले सफाईचा दावा पुरता फेल ठरलाय. शहरातील पद्मानगर येथील श्रीरंगनगर व भद्रावती नगरमध्ये नागरिकांच्या घरात नाल्याचं दूषित पाणी शिरलं होतं, त्यामुळे अनेकांचे घरातील सामानांचं नुकसान झालंय. गटारीतील पाणी घरामध्ये शिरल्यानं तेथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. वादळी वाऱ्यासह दुसऱ्या दिवशीही गोंदियात पावसाची हजेरी पाहायला मिळाली. गोंदिया जिल्ह्यात आज संध्याकाळी सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे धान पिकाला फटका बसणार आहे, तर सततच्या पावसामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. रब्बी हंगामात गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान पीक लावण्यात आलं होतं. सध्या सर्वत्रच या धान पिकाची कापणी आणि मळणी सुरू असून अनेक शेतकऱ्यांचं धान हे शेतातच पडून आहेत. या पावसामुळे या धान पिकाला फटका बसला. यासह देवरी, मोरगाव अर्जुनी आणि सडक अर्जुनी तालुक्यात शेतकऱ्यांनी मका पिकाची लागवड केली असून त्या मका पिकाला देखील या पावसाचा फटका बसलाय. सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसानं भात पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. काल दुपारनंतर भंडारा जिल्ह्यात मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. पुन्हा मध्यरात्रीला सुरू झालेला हा पाऊस आज सकाळपर्यंत अनेक भागात कोसळलाय. यात अनेक भागातील कापणीला आलेला भात पीक भुईसपाट झालाय, तर अनेकांनी कापणी केलेलं भात पीक पाण्याखाली आल्यानं शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान सहन करावं लागतंय. मागील आठवड्यात मान्सूनपूर्व पावसानं अक्षरशः झोडपून काढलं होतं, त्यात भात पिकाचं मोठं नुकसान झालं. त्यानंतर आता पुन्हा एकदा काल आलेल्या पावसानं शेतकऱ्यांना फटका बसलाय. वादळी वाऱ्यानं भुईसपाट झालेल्या भात पिकाची कापणी करण्याकरिता आता शेतकऱ्यांवर आर्थिक बोजा पडणार असल्यानं भंडारा जिल्ह्यातील शेतकरी चिंतातूर झालाय. सांगलीमध्ये मुसळधार पावसामुळे रस्ता वाहून गेलाय. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील हुबरवाडी इथं निराधार ब्याऐंशी वर्षाच्या इंदुबाई यांना मेंदूविकाराचा झटका आल्यानं बेशुद्ध झाल्या. इंदुबाईंना वाचवण्यासाठी सर्वांची धावपळ सुरू झाली. अवकाळीचा सतत पडणाऱ्या पावसानं चक्क रस्ताच वाहून गेल्यानं रुग्णाला चक्क पायपीट करत नेण्याची वेळ ग्रामस्थांच्या पुढे आली. यामुळे ग्रामस्थांना तब्बल अर्धा किलोमीटर पायपीट करत रुग्णाला रुग्णवाहिकापर्यंत घेऊन जावं लागलं. शिराळा पश्चिम भागात गेल्या आठवड्याभरापासून पाऊस सुरू आहे. शिराळा कोकरूड मुख्य रस्त्यावर बिळाशी गाव आहे, तिथून काही अंतरावर हुबरवाडी गाव आहे.
पावसामुळे हुबरवाडी दरम्यान ओढ्यावरील रस्ता वाहून गेलाय, तिथं वाहनं ये जा करणं बंद झालंय. त्यातच मेंदू विकाराचा झटका इंदुबाई यांना आला होता, त्या बेशुद्ध पडल्या होत्या. सकाळी दरवाजा का उघडला नाही म्हणून ग्रामस्थांनी पाहिलं असता त्यांना हा प्रकार समजला. त्यांनी धावपळ सुरू केली, रुग्णवाहिकेला बोलवण्यात आलं, मात्र रस्ताच वाहून गेल्यानं रुग्णवाहिका तिथंपर्यंत पोहोचली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी स्ट्रेचर घेऊन इंदुबाई यांना अँब्युलन्सपर्यंत नेलं आणि रुग्णवाहिकामधील डॉक्टरांच्या तत्परतेनं त्यांचा जीव वाचवला.